इथं साप आलाय, पकडूया आपण याला. आओ भैया इधर. थोडंसं स्टिक मी लांब करते, म्हणजे थोडीशी सेफ्टी आपली असलेली बरी. ही स्टिक बघू शकता, अशी यूज होते. फार मोठी होती ही स्टिक, इतकी इतकी अशी मोठी होती, त्यामुळे त्याला हँडल करायला. ऊपर क्या है?
टेरिस है मॅडम.
टेरेस आहे ना?
हाँ.
सरळ त्याला मी तर खाली आणायचा प्रयत्न करेन. फार मोठा लो आपण.
हाँ हाँ.
काय खाय काय खाय रे, काय खाल्लंय ना मॅडम?
काय तर खाऊन बसलाय तो आणि केवढा मोठा साप आहे बघा. परत वरती जायलाय. अंकल, अंकल, पीछे सरको आप. बंद करो उनको, बोलो.
काय?
थोड्या वेळातच आपला आवाज सुरू करेल तो.
खाय.
फार मोठा गोनस आहे. पहिल्या आधी याला पॅक करूया आपण, मोठ्या पिशवीमध्ये पॅक करूया. आणि शांत पण आहे, एवढा मोठा आहे पण फार शांत आहे.
शांत काय तर खाल्लाय वाटतं ते.
काहीतरी खाऊन बसला असणार तो. फटावा नाही ना थैली?
नाही नाही नाही.
त्याच्या पाठीमागे फार जंगलचं काय, तिथे भरपूर साप आहेत आणि तिथलाच कुठला तर एक आता येऊन तिथं बसला बसला वाटतं. शांत होता साप, जेवढा मोठा होता तेवढा शांत पण होता. म्हणून पहिला आधी त्याला पॅक केलं मी आणि त्याच्यानंतर सांगते, काळजी घ्या, सतर्क राहा. आता यामध्ये ही प्लास्टिकची पिशवी तुम्हाला दिसेल. आम्ही कधीच प्लास्टिकमध्ये घालत नाही. ज्या आमच्या कापडी पिशव्या असतात त्या असतात, पण गडबड झाल्यामुळे थोडंसं त्यांनी लवकर या लवकर या म्हणत होते, मग त्यामुळे मग गडबडीत मोठी पिशवी घालायची राहून गेली, त्यामुळे प्लास्टिकमध्ये त्याला बंद करायला लागले. आता लगेच आमच्या जी नॉर्मल पिशवी आहे त्यामध्ये ट्रान्सफर करेन त्याला. आशिया खंडातला 2 नंबरचा डेंजर साप एका सेकंदामध्ये 3 फूटपर्यंत जम्प करून हल्ला चढवतोय. त्यामुळे मारुतीनगर एरिया आहे, SC मोटरजवळ, बेळगावचे जर कोणी ऐकत असतील तर त्यांना माहिती आहे. तर आजूबाजूला पूर्ण आउट एरिया थोडासा पडतोय, त्यामुळे भरपूर झाडी आहेत आणि आता मॅटिंग सीझन सुरू आहे, त्यामुळे फार डेंजर सिच्युएशन झाली. त्यामुळे जुळतात या दिवसात साप आणि त्यामुळे एका मागोमाग एक साप असे येतात, मादीच्या मागे आकर्षित होतात. मादीनं जी गंध सोडलेली असते, स्मेल सोडलेली असते, त्याच्या मागे नर साप जे असतात ते आकर्षित होऊन एका ठिकाणी 4-4 5-5 सुद्धा साप येऊ शकतात. त्यामुळे सांभाळून राहा, सतर्कता बाळगा. रात्री टॉर्च घेतल्याशिवाय बाहेर जाऊ नका, कारण हा पाय या सापावरती जर पाय पडला तर फार डेंजर आहे.